चला, आज 9 वाजल्या पार, तर हिडिओ नाही म्हणायला लागल्या, तर मी काढला तरच हिडिओ काढा. तर काय झालं, आज पाहुणे आले होते गावावरून. आज ते गेल्यानंतर दुसऱ्या अजून मैत्रिणी आल्या होत्या. तर आता जायचं आहे बाहेर जरा बड्डेला, तर चालली होती तयारी. तर आज काय तुम्ही माझा स्वयंपाकाचा हिडिओच नाही आज. दोन स्वयंपाक काय आज बाहेरच असल्यामुळे काय स्वयंपाकाला आज राजीनामा आहे. थोडासा भात नॉर्मल केलेला आहे, आपला हलका आहार. आणि तुम्ही म्हणसाल दाजींना व्हिडिओमध्ये घेत नाही, ते व्हिडिओच काढत नाही. मला असं धरून सेल्फीत व्हिडिओ काढायला लागतो. मग मी म्हणलं मग कशाला, माझी मीच काढते की तुम्ही तरी कशाला व्हिडिओला येतात, सारखं फिरायला लागते त्यांना, मला सांगत नाही तर तसंच हिरो फिरायला पाहिजेत ना, सांगता मला नेत नाही तर फिरायला हो का कसं गं बसलं. त्याच्यामुळं मी त्यांना व्हिडिओमध्ये घेत नाही, कालचं कारण.
अरे पण व्हिडिओमध्ये घेत नाही मग कशाला माझ्याकडे व्हिडिओ धरलायस?
हो का?
हा?
असली भांडणं केल्यामुळे त्यामुळे माझी मीच काढते.
व्हिडिओमध्ये घेत नाही, व्हिडिओमध्ये घेत नाही.
तुम्ही सांगा आता रेसिपीचा तसलं स्टँड आणलं मोठं, त्याला हे करायला एडिटिंग करायला माणूस लागतं, सगळं मीच करायचं का?
हा, सगळं सगळं सगळं. हा, मग काम नाही करत ना मी.
हा,
मी हिंडतो नुसता, तुला नाही हिंडवत.
ह्यांना नुसतं फिरायला पाहिजे पाहिजे आणि इकडं जा तिकडं जा, असं आहे.
हा हा.
मग मी म्हणलं जाऊ दे, मी हिडवच काढणार नाही.
म्हणजे म्हणजे मोबाईल माझा, पैसे दिलेत मी, आणि खुशाल म्हणते व्हिडिओमध्ये घेणार नाही, व्हिडिओमध्ये घेणार नाही. आणि नको घेऊ की माझा मोबाईल देईन तुझी, तू काढ कसा व्हिडिओ काढायचा तसा दे माझा मोबाईल. हा, कोण आले?
चला बड्डेला जायचंय, घरोघरी
काय कपडे? अरे वा वा वा.
घरोघरी बाहेर थांबला होता घर हो का. तुम्ही आता म्हणता सक्षम पुरावा आहे हा.
काय सगळे बरं
हो का, जायचंय फिरायला कुठं त्यांना हो का. आता इस्त्रीचे असे असे असं असं लागतं नटायला आणि म्हणायचं मी माझा मोबाईल आणि माझा अमकन तमकन.
तुम्ही थांबा थांबा, तुम्ही सगळं कॅमेरामध्ये बघा समक्ष कोण नटले म्हणजे.
आता काय माहीत हो का, 3 वर्ष साडी जुनी, मी तर काय नटली सांग.
नाही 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 नाही, ते सांगू नकोस. ते बघ, ते थापलंय बघ, ते बघ कोण नटले कोण नटले.
असू द्या.
आणि यांना नटायला लागतं यांना. आणि तुम्हाला उद्या कळल मी कुठं चाललोय.
तुम्हाला हे नवीन हे शर्ट नवीन नवीन घालून कशासाठी आणले ते उद्या व्हिडिओमध्ये बघा.
मी
तर असू द्या, घरोघरी मातीच्या चुली,
मला व्हिडिओमध्ये घेणार नाही. घरोघरी मातीच्या चुली असत्यात असत्यात, परंतु असं असं म्हणायचं नाही यांना व्हिडिओमध्ये घेणार नाही.
भांड्याला भांडं कुठं नाही कुठं लागतं. माझा हात दुखायला लागला, बोला.
नको घेऊ, माझा मी दुसरा व्हिडिओ काढतो.
तुमच्या नावाचा जागा त्यांचा, हे त्यांच्या चॅनलचं नाव आहे.
नको नको, काही नको सांगू, काही नको सांगू. माझा मी काढेल, माझा मी बघेल. तुझं तुला काय करायचं ती कर. तुम्हाला काय झालं माहिती आहे का? मोबाईल गेला मी, हप्ता भराय मी. तुम्हाला 1500 रुपये आलेत ना, तेव्हा तुम्ही लागला उड्या मारायला, दाजीला लागलाय खाली बघायला. 1500 रुपये तुम्हाला कवर तुमचा भाव देतोय, तेच बघू. चला.
5 वर्ष तर मिळतील.
हा ना. आणि विशेष म्हणजे त्यांना एक गोष्ट सांगायची, ह्या 31 मार्चपर्यंत सर्वांनी गाड्यांना नंबर प्लेट नवीन करा. नवीन माहिती आहे ना?
ज्याच्याकडे फोर व्हीलर गाडी त्याला भेटणार नाही.
फोर व्हीलर नाही नाही, सगळ्याच गाड्यांना.
हा.
कारण हे जे जाहिरात सरकार करत नाही, परंतु आपल्या गाड्या 1 एप्रिलपासून पकडायला सुरुवात करतील आणि आपल्याला दंड मारायला सुरुवात करतील. त्यांना बाकीच्यांना जाहिरात करायला पैसे आहेत आणि गाड्याचे नंबर प्लेट ते आता करायचे नियमानुसार.
असू द्या, चला. ज्याला ज्याला त्याला कळत नाही का?
हा,
ज्याच्या गाड्या घेतात मला नंबर प्लेट लावता येईना का?
आपण कर म्हणजे सरकारने.
का गाड्या नंबर प्लेट लावायची चोरीची गाडी का स्वतःची, असं का नंबर प्लेट पाहिजेच ना बिना नंबर.
अगं तसल्या नाही, म्हणजे आता कॉम्प्युटर नंबर प्लेट आहे.
मग होय,
31 मार्चपर्यंत सगळ्यांना करायचे, करायच सांगितले आणि ते करून घ्या, नाही तर 1 एप्रिलपासून आपल्याला आहेत पावत्या पडायला सुरुवात. आपले पैसे ते नंबर प्लेटच्या तिपटीने जातील.
जाऊ द्या, चला. बरं असू द्या, तुमचं ते गुराळ राहू द्या तिकडं, काय बी करू द्या तिकडं.
गुराळ काय गुराळ, म्हणजे मी बोललो की गुराळ, तू बोललं की चांगलं.
मला तसलं काय कळतं? गाडी चालवता तुम्ही, मी काय आता गाडी चालवत नाही लागल्यापासून.
हा म्हणजे
मी गाडीला हात बी लावत नाही. मग आज आज माझ्यासमोर दोन गाड्या स्लिप झाल्यात, पडल्यात, ॲक्सिडेंट झाल्यात. त्याच्यामुळे मला ना गाडीची एवढी भीती वाटती ना, मी रिक्षाने जाते कुठं जायचं म्हणत मी त्या गाडीला हातच लावत नाही.
हा म्हणजे रिक्षाला नाही काय होत का?
रिक्षाला नाही काय होत.
होय ना.
रिक्षा जरा पडली अशी कलाडी स्कूटीवर ह्याच्यावर स्लिप होतात गाड्या.
हम्म.
अरे इतकी ट्रॉफिक झालेलं आहे आता पुण्यामध्ये, रस्ता क्रॉस करायचा म्हणजे धडकी भरती या.
काय हो का, सावकाश सावकाश चाललं.
बसा बसा. असू द्या, बाय सगळ्यांना.
नाही नाही, थांब. सावकाश चाललं, सावकाश चाललं, सावकाश चाललं, इकडं तिकडं बघून चाललं, काही होत नाही.
माझा हात दुखायला लागलाय, व्हिडिओ खूप मोठा होतोय.
बाताच्या बाया म्हणा किंवा तू म्हण, काय करतात माहिती आहे का? हॅलो, हा आले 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 आणि धडकले. आता काय करायचं? हीच आहे, या परिस्थितीने धडकत्यात.
<laughs>
हा एक क्षणच ही बरोबरच आहे. तू म्हणली का नाही मी अशी उभी राहिली होती, माझ्या पुढे धपकीने बाहेर पडली. मग हे असंच आहे.
धपके अहो पुढून गाडी आली अचानक, ब्रेक म्हणजे पुढून अचानक, म्हणजे गाड्या आपण मस्त चांगला चालतो, समोरचा माणूस कसा चालवता.
काही नाही आहे ती.
तुम्ही बसा गप. मला माझा ऍक्सिडेंट झालाय, कसा झालाय ते मला माहिती होतं.
हा हा, तुझाच घोडा पुढे घे.
तुम्ही बसा, तो कसा ते माणूस चालवता गाडी माझ्या मला माहिती.
हे बघ.
आपण किती दमा चालू येऊन त्याला एखाद्या लय गडबड असते, त्याला डोंगर गाठायचा असतो.
हा, तुला नसती गडबड आहे ना.
बाय सगळ्यांना, असू द्या.
हा,
कसा वाटला व्हिडिओ आणि या दाजींना काय तर सांगा, शिकवा.
शिकवा नाही, हिला शिकवा.